आज आपण दोन हजार चोवीसला टी ई टी पेपर क्रमांक दोन या पेपरचे विश्लेषण म्हणण्यापेक्षा पेपरला कोणते कोणते घटक आलेत परीक्षेला सर्वात जास्त त्याचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं एक परीक्षेला पहिला प्रश्न किंवा प्रश्नाचं स्वरूप कसं दोन हजार तेरा पासनं ते दोन हजार चोवीस पर्यंत, तर एक आहे की आपल्याला महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जे काही लेखक आहेत, लेखक यांचं टोपण नाव दिलं जातं. हे टोपण नाव कोणाचं आहे? जसं की दोन हजार चोवीस ला राजा मंगळवेढेकर यांचं पूर्ण नाव काय असं विचारा. जसं उदाहरणार्थ प्र के आत्रे, विवा शिरवाडकर. आपण जे जे आपण किंवा प्रसिद्ध लेखक आहेत किंवा टोप म्हणजे लेखकाचे मराठी साहित्यामध्ये जे नामांकित आहेत त्यांचे पूर्ण नाव विचारलं जातं. मग गेल्या वर्षी आलेला प्रश्न होता की वसंत नारायण मंगळवेढेकर यांचं टोपण नाव विचारलं होतं, हा एक प्रश्न. नंबर दोन, ते साहित्य प्रकारामधला दुसरा की प्रसिद्ध कादंबऱ्या पुस्तक कोणाचं आहे. जसं गेल्या वर्षी विचारलं होतं की वनवास हे पुस्तक कोण लिहिलेलं आहे, यांचे लेखक कोण आहेत, तर प्रकाश संत यांचं <clears throat> हे पुस्तक आहे. म्हणजे लक्षात राहू द्यायचं की मराठीमध्ये ग्रामरच येते असं नाही, तर साहित्य प्रकार, लेखकाचे टोपण नावं हे सर्व आपण ग्रुपला म्हणजे एक लिंक देणार आहोत, त्याच्यामध्ये सर्व दिले पूर्ण लेखक, पुस्तक आतापर्यंत जे किंवा महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले, जसं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात ज्यांना की अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त आता जे काही झालंय त्याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो की सध्या पूर्वी अभिजात भाषा किती होत्या, आता किती आहेत, पहिल्या सहा होत्या आता पाच वाढल्या, एकूण अभिजात भाषा अकरा, ह्याच्यावर सुद्धा आता नवीन अपडेटमध्ये येण्याची शक्यता आहे. तिसरा प्रश्न, तिसरा तिसरा वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार जसे की आपण म्हणतो की सरळ वाक्य आहे का नाही, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य, ह्याच्या ट्रिक्स आहेत काही, यांच्या ट्रिक्स आहेत की आपण वाक्याचा प्रकार कसा ओळखायचा, आपण ते पण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणारच आहोत. ह्या चौथं चौथं चौथा आहे विभक्ती. मेन मेन टॉपिक म्हणण्यापेक्षा मराठीमध्ये सर्वच टॉपिक विचारले जातात. विभक्ती, आता विभक्ती प्रत्यय विचारलाय किंवा षष्टी व सप्तमी विभक्तीचे प्रत्यय कोणते, जसं चाचीची तय्या, आपण तया आली म्हणतो सप्तमी विभक्तीला, तशा प्रकारे.
पाचवा प्रश्न विचारलाय, आपण म्हणतो प्रत्यय उपसर्ग. प्रत्यय उपसर्ग, आपण प्रत्यय घटित उपसर्ग घटित म्हणतो की मूळ शब्दाच्या नंतर लागतो त्याला प्रत्यय आणि मूळ शब्दाच्या अगोदर येतं त्याला उपसर्ग आपण म्हणतो. जसं की उपसर्ग आपण म्हणतो ना आजन्म, जन्म मूळ शब्द आहे, अगोदर आलेला आ उपसर्ग आहे. म्हणजे प्रत्यय घटित उपसर्ग घटित मराठीमध्ये सर्व काही आहेत प्रकार आणि ते आपण घेतच आहोत. हे पाच झाले. सहावा एक प्रश्न आहे वर्णमालेवर आहे ना. एकूण वर्णमालेमध्ये जर पाहिलं हे टॉपिक पाहिजे. सहावा टॉपिक, मराठीची सुरुवातच आहे वर्णमाला आहे ना. मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना वर्ण म्हणायचं आहे ना. मराठीत एकूण वर्ण किती आपण म्हणतो चौदा स्वर, दोन स्वरादी आणि छत्तीस व्यंजन. एकूण एकूण बावन्न वर्ण आहेत आहे ना. हे बावन्न वर्ण कशा कशा प्रकारे आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणारच आहोत. दुसरं आहे आता सातवा टॉपिक आहे वृत्ते. वृत्ताचे दोन प्रकार, अक्षरगण वृत्त आणि मात्रा वृत्त. यावर सुद्धा प्रश्न आला की अक्षर कोणत्या अक्षरवृत्तामध्ये एवढे अक्षर असतात, एवढ्या मात्रा कुठं असतात, हे एक प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे शुद्ध अशुद्ध शब्द. हा आता आपण आपल्या नियम पाठ पाहिजेच आहे का नाही. तिसरा आहे प्रयोग. आपण कालच एक व्हिडिओ टाकला प्रयोगाचा, शंभर टक्के प्रयोगावर एक ते दोन क्वेश्चन आरामशीर असतात. त्यांनी प्रश्न विचारला सूर्य उगवला, प्रयोग ओळखा. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं उगवणारा कोण सूर्य, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. वाक्यात कर्म आहे का नाही, कर्ता आणि क्रियापद आहे, अकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. पुढचा आहे नववा विराम चिन्हे. आता अठरा प्रकारचे विरामचिन्ह मराठीत आहेत. विराम म्हणजे थांबणे, चिन्ह म्हणजे संकेत किंवा खूण. वाक्यात कुठं थांबायचं, किती वेळ थांबायचं हे सगळं सांगितलं जातं, त्याला आपण विरामचिन्ह म्हणतो. हा एकमेव घटक असा आहे, एकमेव म्हणण्यापेक्षा हा घटक असा आहे की इंग्रजीतून मराठीत रूढ झाला आहे ना, त्यामुळे अठरा विरामचिन्ह माहीत असणं आवश्यक आहे. प्रश्न विचारलाय त्यांनी की दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या श बघा दोन शब्द जोडताना हे पुस्तक दोन शब्द जोडताना जसं आपण म्हणतो प्रेमविवाह, दोन शब्द जोडताना हे जे चिन्ह वापरतो त्याला संयोग चिन्ह म्हणायचं. किंवा एखाद्या ओळीच्या ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिला आपण म्हणतो आपल्या नाही बसत मुळे, म्हणजे एखाद्या ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिला किंवा दोन शब्द जोडताना आपण संयोग चिन्हाचा वापर करतो. खूप महत्वाचा एक प्रकार आहे आणखी, हे नऊ झाले. दहावा प्रकार आहे अलंकार. आता अलंकार एकूण एकूण अलंकार तेवीस, तेवीस ला तेवीस अलंकार येणं खूप मस्त आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा ऐरावत रत्न थोर त्याचा अंकुशाचा मार, ह्याचा हा ह्या वाक्याचा अलंकार कोणता ओळखीला विचारलाय तर आपण बघतो भरपूर वेळेस एखाद्या गोष्ट एखादी गोष्ट समजून सांगण्यासाठी त्याच अर्थाचं उदाहरण किंवा दाखला देतो, त्याला आपण दृष्टांत अलंकार म्हणतो. हे त्याचं आहे. दुसरं आहे रस. मराठीमध्ये नऊ रस आहेत, मराठीत नऊ रस आहेत. बोलत असताना शब्दामध्ये जी शब्द शब्द चमत्कृती साधली जाते त्याला अलंकार म्हणतो, पण बोलत असताना शब्दामध्ये जो भाव राहतो त्याला रस म्हणतो. जसं की आपण रागात आल्यानंतर बोलतो त्याला रौद्र रस म्हणायचं. तर इथे विचारलंय अद्भुत रसाचा स्थायी भाव आहे. अद्भुत आहे का नाही? अद्भुत म्हणजे एक प्रकारचं विस्मय राहतं, आश्चर्य राहतं, विस्मय विस्मय की आपण हे वाचल्यानंतर वाटतं हे कसं शक्य आहे, अशा प्रकारचा अद्भुत रसाचा स्थायी भाव विचारला. पुढं आहे नाम म्हणजे शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती आहे का नाही. आता बघा विचारलंय नामाचे तीन प्रकार मुख्य, एक सामान्य नाम, दुसरं विशेष नाम, तिसरं भाववाचक नाम. सरळ सरळ प्रश्न विचारलाय त्यांनी. भाववाचक नाम म्हणजे काय? भाववाचक नाम म्हणजे असं नाम की नाम दिसत नाही, स्पर्श करता येत नाही, पण त्याला य, त्व, पण, पना, गिरी, वा, की, आई हे प्रत्यय लागतात. जसं मित्रत्व, ममत्व, आपुलकी, अशा प्रकारे.
बोला. बरं बरं, या व्हिडिओ.
मला सांगायचं की हे बी शिकावंच लागत. मराठीचे तीस प्रश्न असतात, तीस प्रश्नापैकी मी सांगतोय अशा प्रकारे केवळ प्रयोगी अवयव विचारलेच आहे. उभ्यान्वय उभयान्वय अवयव म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारे अविकारी शब्दाला उभयान्वय अवयव म्हणतात. ते पण पुढं पुढं क्रियापदाचा अर्थ, क्रियापद आणि क्रियापदाच्या अर्थावर प्रकार म्हणजे त्याच्यावर प्रश्न पडलेला आहे. पुढं अ समास, तेरावा टॉपिक समास. दोन शब्दाच्या एकत्रीकरणाला समास म्हणतो. समासाचे चार प्रकार पडतात, अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. हे आपल्याला एकदम डिटेल्स मध्ये बघायचे. फक्त हा व्हिडिओ ह्याच्यासाठी तयार केला किंवा मराठीमध्ये कोणते टॉपिक फोकस आहे तर आपल्याला कमीत कमी पात्र व्हायचं, नव्वद मार्क पाहिजे ना, तर मग नव्वद पैकी काही टॉपिक असे की एकदा शिकले की आपल्याला नंतर शिकण्याची गरजच नाही असं. हा, आता दुसरं राहिलं की शब्दसंग्रह. शब्दसंग्रहामध्ये येतं काय की समानार्थी शब्द येतं, आलायचं येतं. समानार्थी शब्दामध्ये एक प्रश्न विचारला, तलाव. तलाव म्हणजे रत्नाकर आहे का नाही? सॉरी सॉरी खालीलपैकी तलाव शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तलाव म्हणजे कासार समानार्थी आहे का नाही? तडाख सुद्धा त्यालाच म्हणतो, तरांगिनी सुद्धा त्यालाच म्हणतो, सॉरी रत्नाकर म्हणत नाही. हम्म. पंधरा, विरुद्धार्थी शब्द म्हणजे शब्दसंग्रहामधलं चाललं सगळं काय आहे का नाही? विरुद्धार्थ नसलेली जोडी ओळखा. उदय अस्त आहे, कृपण कंजूस, उघड गुप्त, क्रश स्थूल. क्रश म्हणजे हडकुळा, स्थूल म्हणजे झाडा, कृपण आणि कंजूस हे समानार्थीच आहे. अशा प्रकारे म्हणजे हे हे तीस प्रश्न झाले, म्हणजे पंधरा ते सतरा टॉपिक मराठीचं सगळंच आहे. प्रत्येक टॉपिक आपल्याला अनालिसिस करावाच लागेल, नाही ना? आता नंबर दोन इंग्रजी, नाही ना? इंग्रजीला काय काय आलं तर कोणते टॉपिक करायचे, मी टॉपिकच लिहितो आणि त्याची उदाहरणं सांगतो नंतर. इंग्लिशमध्ये इंग्रजीमध्ये कोणते कोणते टॉपिक अनालिसिस केले तर बघा, सर्वप्रथम करायचं काय, पहिला टॉपिक पार्ट ऑफ स्पीच, शब्दाच्या जाती. जशाला तसं तुम्हाला पार्ट ऑफ स्पीच मध्ये करायचे काय, पार्ट ऑफ स्पीच मध्ये सर्वात जास्त प्रिपोजिशन ते दोन ते तीन क्वेश्चन आहेत. पार्ट ऑफ स्पीच मध्ये जर पाहिलं दोन ते तीन क्वेश्चन प्रिपोजिशनचे आहेत, ठीक आहे. त्याच्यामुळं प्रिपोजिशन चांगलं करायचे, ज्यात प्रिपोजिशनवर प्रश्न येतो. मग ह्याच्यावर depending topic clause, adverb clause, adjective clause. मग ॲडव्हर्ब आणि ॲडजेक्टिव्ह करण्यासाठी ह्याचे ह्याचा सहारा पाहिजे की आपल्याला कळायला पाहिजे बा ॲडजेक्टिव्ह कसं आहे, ॲडव्हर्ब कसं आहे. त्याच्यामुळे हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. नंबर दोन आहे टेन्स. टेन्सवर एक ते दोन वाक्य आहेतच, याच्यात सुद्धा आहे, आहे ना. नंबर तीन सेंटेन्स. सेंटेन्स सेंटेन्सचे चार प्रकार, असर्टिव्ह, इम्परेटिव्ह, इंटरॅगेटिव्ह आणि एक्सक्लेमेटरी. तर इम्परेटिव्हचं आलेलं वाक्य ह्याच्यावर. नंबर चार आहे आर्टिकल, उपपद, ए कुठं वापरायचं, अन कुठं आणि द कुठं, आहे ना. मग प्रश्न ह्याच्यात एक प्रश्न आहे दोन हजार चोवीस ला की कुठं वापरायचं बा, स्वर, एखादा शब्द स्वर असेल तर स्वराच्या पुढे अन येतं, व्यंजनाच्या पुढे ए येतं, एक वचनापुढे ए आणि अन येतं. मग जगातल्या एकमेवसाठी द वापरतात, नाही ना. प्रसिद्ध पुस्तक असेल, सागर असेल, आहे का नाही, यांच्यासाठी द वापरतात. म्हणजे हे ह्या गोष्टी मायक्रो थोडासा बघावं लागतील. हे चार झाले. पाचवा टॉपिक आहे डिग्री.
आहे का?
जेवाय बोल.
पप्पा, मी खाली जाऊ?
ए, आवाज आवाज.
हा.
बोलू नको आवाज.
पप्पा.
बोलू नको चालू आहे.
पहा, डिग्री डिग्री डिग्रीवर सुद्धा एक वाक्य आहे, आहे का नाही? हे झाले पाच महत्वाचे सांगतोय. सहावा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच. हे सगळे सगळे प्रश्न तुम्हाला मी प्रत्येक टॉपिक वाईज प्रश्न कसे आले ते सांगतो. फक्त आज टॉपिक सांगतोय की काय आले. वॉइस प्रयोग इंग्रजीमध्ये दोन वॉइसचे प्रकार, ऍक्टिव्ह वॉइस आणि पॅसिव्ह वॉइस. ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं प्रश्न आला. Clause, noun clause, adverb clause, adjective clause या तिन्हीवर सुद्धा एक प्रश्न आहे. पुढं आहे हा सिमिलर वर्ड्स वर एक प्रश्न आहे, समानार्थी शब्द. पुढं एक पॅरा येतो, एक पोयम आली, त्या पोयमवर पाच क्वेश्चन आहेत छप्पन ते साठ पर्यंत. एका म्हणजे अनसीन एक पॅसेज असतो कधी कधी, कधी कधी एखादी पोयम येते, ह्याच्यावर पाच प्रश्न असतात. एवढं डिग्री, डायरेक्ट, इनडायरेक्ट हे हे जर टॉपिक जर आठ टॉपिक, आणखी दोन टॉपिक आहेत, दोन टॉपिक. टेन्स सगळ्यात महत्वाचा, टेन्सवर शेवटचे शेवटचे दोन प्रश्न आले. टेन्स नंतर आहे फिगर ऑफ स्पीच, हे दहा टॉपिक. फिगर ऑफ स्पीच हे अलंकार म्हणतो, जसं मराठीत आहे त्याच प्रकारे, म्हणजे तीस मार्काची मराठी, तीस मार्काची इंग्रजी, म्हणजे कमीत कमी आपल्याला प्रत्येक विषयाचे दहा पंधरा टॉपिक छान करणं करणं एवढं जर केले तर चांगल्यापैकी मार्क पडतात, आपण पात्र होतो. राहिलं काय, मराठी तीस, इंग्रजी तीस, मानसशास्त्र तीस, हे नव्वद. सामाजिक शास्त्र विषय त्यांना साठ, नव्वद आणि साठ एकशे पन्नास. आणि ज्यांचं मॅथ सायन्स आहे हा ते साठ साठ प्रश्न, ज्याचं किंवा मेथड चेंज आहे, सायन्स फॅकल्टी आहे त्यांना तीस सायन्स मॅथचे आणि तीस सायन्सचे, अशा प्रकारे ते साठ आहेत. आपल्याला मराठी आणि इंग्रजी साठ प्रश्न, मानसशास्त्राच्या नोट्स दिल्या जातील. मानसशास्त्र अनालिसिस करा, उपपत्त्या ह्या चांगल्या करा. उपयोजनात्मक काही प्रश्न असतात पेडॉलॉजीचे, तेही प्रश्न आपण थोडंसं विचारात घेऊ. हे टॉपिक थोडंसं लक्षात ठेवा, लिहून घ्या.